आकाशवाणी MUMBAI, श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. एन पी एस आणि यू पी एस अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांनाही खाजगीप्रमाणे शेअर बाजारात अधिक गुंतवणुकीचा मार्ग खुला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दिल्ली दौऱ्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासोबत चर्चा. पाकव्याप्त काश्मीरमध्ये मानवी हक्कांचं उल्लंघन थांबवण्याचा भारताचा संयुक्त राष्ट्रांमध्ये पुनरुच्चार. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतल्या शेवटच्या सामन्यात भारताला विजयासाठी दोनशे सदोतीस धावांची गरज. आणि आगामी दोन तीन दिवस राज्याच्या अनेक भागात पावसाचा इशारा, मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचं आवाहन. एन पी एस अर्थात राष्ट्रीय पेन्शन योजना आणि यू पी एस अर्थात युनिफाईड पेन्शन योजनेतल्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांनाही आता एल सी पंच्याहत्तर अर्थात लाईफ सायकल पंच्याहत्तर आणि बी एल सी अर्थात बॅलन्स्ड लाईफ सायकल या पर्यायांचा अवलंब करता येणार आहे. आत्तापर्यंत केवळ खाजगी क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांना या सुविधा उपलब्ध होत्या. एल सी पंच्याहत्तरमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंतची गुंतवणूक शेअर बाजारात करता येईल. पस्तीस ते पंचावन्न या वयोगटात शेअर बाजारातल्या गुंतवणुकीचं प्रमाण कमी होऊन सरकारी आणि खाजगी रोख्यातल्या गुंतवणुकीचं प्रमाण वाढेल. बी एल सीमध्ये पंचेचाळीस वर्षांपर्यंत किमान पन्नास टक्के रक्कम शेअर बाजारात गुंतवता गुंतवता येईल. त्यानंतर तिचं प्रमाण कमी होईल आणि रोख्यांमधली गुंतवणूक वाढेल. हे नवे पर्याय खुले झाल्यानं सरकारी कर्मचाऱ्यांना यू पी एस आणि एन पी एसमधल्या गुंतवणुकीसाठी अधिकाधिक मार्ग उपलब्ध होतील. शेअर बाजारातली गुंतवणूक वाढवण्याचा पर्याय असल्यानं त्यांना अधिक परतावा मिळवता येईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी ही भेट घेतल्याचं त्यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि राज्यात महायुती ही विचारांची युती असून महायुतीत कोणताही बेबनाव नाही याचा पुनरुच्चार त्यांनी केला. शिवसेना नेते रवींद्र घंगेकर यांनी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर केलेल्या आरोपांबाबत विचारलं असता महायुतीत कुठेही मतभेद होता कामा नयेत, मिठाचा खडा पडता कामा नये याची काळजी प्रत्येकानं घ्यावी असा निरोप पक्षाकडून धंगेकर यांना दिला असल्याचं शिंदे म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी अकरा वाजता आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा एकशे सत्ताविसावा भाग आहे. आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व प्रसारण सेवा, आकाशवाणी न्यूज वेबसाईट आणि न्यूज ऑन एअर मोबाईल ॲपवर कार्यक्रम प्रसारित केला जाईल. तसंच A I R news, D D news, P M O आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब चॅनलवर कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल.
सातारा जिल्ह्यात फलटण उपजिल्हा रुग्णालयातल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी पोलिसांनी एका निलंबित पोलीस कर्मचाऱ्याला ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणातला दुसरा आरोपी असलेला पोलीस कर्मचारी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. संबंधित महिला डॉक्टरचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याप्रकरणी या दोन्ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MAHARASHTRA आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदाचा अतिरिक्त पदभार वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालयाचे संचालक डॉक्टर अजय चंदनवाले यांच्याकडे सोपवला आहे. विद्यापीठाच्या कुलगुरू लेफ्टनंट जनरल निवृत्त डॉक्टर माधुरी कानिटकर यांचा कार्यकाळ संपल्यामुळे हे पद रिक्त झालं होतं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येतोय दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका. सतरा ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाकिस्ताननं भारताच्या भूभागात विशेषतः जम्मू काश्मीरमध्ये बेकायदेशीरपणे बळकावलेल्या प्रदेशात मानवी हक्कांचं उल्लंघन थांबवावं असं आवाहन संयुक्त राष्ट्रांमधले भारताचे स्थायी प्रतिनिधी पर्वतानेनी हरीश यांनी केलं आहे. ते काल ऐंशाव्या संयुक्त राष्ट्र दिनानिमित्त आयोजित खुल्या चर्चेदरम्यान संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला संबोधित करत होते. जम्मू आणि काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग असून तिथले नागरिक भारताची लोकशाही परंपरा आणि संविधानिक चौकटीनुसार आपले मूलभूत अधिकार बजावत आहेत. मात्र पाकिस्तान मानवी हक्क या संकल्पनेपासून अनभिज्ञ असल्याचं ते यावेळी म्हणाले. लातूर, बीड, धाराशिव, अहिल्यानगर, सोलापूर या पाच जिल्ह्यातल्या माजी सैनिकांचा मेळावा अहिल्यानगर येथील एम I R C या सैनिकी प्रशिक्षण संस्थेत नुकताच आयोजित केला होता. त्यावेळी वीरपिता, वीरमाता, वीरपत्नी यांचा सन्मान केला गेला. दक्षिण MAHARASHTRA आणि गोवा उपक्षेत्राचे general officer commanding Vishal Agarwal यांनी या मेळाव्याला संबोधित केलं.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणि महाविद्यालयाची भूमिका या विषयावर कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयात आयोजित दोन दिवसांच्या राज्यस्तरीय कार्यशाळेला आज सुरुवात झाली. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी MAHARASHTRA राज्य उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग तसंच MAHARASHTRA माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्यातर्फे प्रत्येक महाविद्यालयात करिअर कट्टा हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत होणाऱ्या या कार्यशाळेत राज्यभरातून सुमारे दीडशे प्राचार्य आणि जिल्हा समन्वयक उपस्थित आहेत. बहरीनमधल्या मनामा इथल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेमध्ये भारतानं कबड्डीमध्ये सुवर्णपदक मिळवलेल्या कबड्डी संघाचं क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांनी अभिनंदन केलं आहे. मुलींच्या संघात कांजूरमार्ग येथील खेळाडू कुमारी सेरेना सचिन म्हस्कर हिनं देशाचं प्रतिनिधित्व करण्याचा मान मिळवल्याबद्दल त्यांनी तिचंही विशेष अभिनंदन केलं आहे. भारतात पुढच्या महिन्यात तामिळनाडूत होणाऱ्या पुरुषांच्या हॉकी ज्युनियर विश्वकप स्पर्धेत न खेळण्याचा निर्णय पाकिस्तान हॉकी फेडरेशननं घेतला आहे. पाकिस्तानी सरकारनं भारतात प्रवास न करण्याचा सल्ला दिला आहे, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात विजयासाठी भारताला दोनशे सदोतीस धावांची गरज आहे. सिडनीमध्ये सुरू असलेल्या या सामन्यात ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून फलंदाजीचा निर्णय घेतला, पण रेनशॉ वगळता त्यांच्या एकाही खेळाडूला अर्धशतकही करता आलेलं नाही. सत्तेचाळीसाव्या षटकात त्यांचा पूर्ण संघ दोनशे छत्तीस धावांवर बाद झाला. हर्षित राणा यानं एकोणचाळीस धावांच्या मोबदल्यात त्यांचे चार गडी टिपले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या तीस षटकात एक बाद एकशे त्र्याऐंशी धावा झाल्या होत्या. शुभमन गिल चोवीस धावांवर बाद झाला. रोहित शर्मा अर्धशतक करून विराट कोहलीच्या सोबत खेळतो आहे. तीन सामन्यांची ही मालिका ऑस्ट्रेलियानं दोन शून्यनं आधीच जिंकली आहे. MUMBAI चा ए क्यू I अर्थात हवेचा दर्जा दर्शवणारा निर्देशांक सुधारला आहे. दिवाळीनंतर हा निर्देशांक झपाट्यानं खालावला होता. दोन दिवस काही ठिकाणी पडलेल्या तुरळक पावसानं धुरके खाली बसून निर्देशांकात सुधार व्हायला मदत झाली. बहुतांश ठिकाणी हा निर्देशांक मध्यम श्रेणीत पोहोचला. येत्या दोन तीन दिवसात राज्याच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आगामी दोन तीन दिवसात विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग वगळता इतर सर्वत्र हवामान विभागानं येलो अलर्ट अलर्ट जारी केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल रात्रीपासून पावसाचा जोर वाढल्यामुळे भात शेतीचं नुकसान झालं आहे. अरबी समुद्रात वादळी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे बंदरांमध्ये धोक्याचा तीन नंबरचा बावटा लावण्यात आला आहे. मच्छीमारांनी कोल खोल समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये असा इशारा प्रशासनानं दिला आहे. मालवण जेटी ते सिंधुदुर्ग किल्ला होडी सेवा बंद ठेवण्यात आली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. एनपीएस आणि युपीएस अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांनाही खाजगीप्रमाणे शेअर बाजारात अधिक गुंतवणुकीचा मार्ग खुला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दिल्ली दौऱ्यात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासोबत चर्चा. पाकव्याप्त काश्मीरमध्ये मानवी हक्कांचं उल्लंघन थांबवण्याचा भारताचा संयुक्त राष्ट्रांमध्ये पुनरुच्चार. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतल्या शेवटच्या सामन्यात भारताला विजयासाठी दोनशे सदोतीस धावांची गरज. आणि आगामी दोन तीन दिवस राज्याच्या अनेक भागात पावसाचा इशारा, मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचं आवाहन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.